श्रद्धेय सीतारामआप्पा बाबारामआप्पा एकलारे यांच्या चतुर्थ स्मृतिदिनानिमित्त श्री गुरुबुद्ध स्वामी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर व वक्तृत्व स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेचे सचिव डॉक्टर सचिव अमृतराज कदम व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के राजकुमार यांनी रक्तदान करण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपण करून श्रद्धेय सीतारामअप्पा एकलारे यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. या प्रसंगी संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष श्री डॉक्टर गुरु नंदकेश्वर शिवाचार्य, प्रमुख वक्ते विठ्ठल भुसारे, शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद वाशिम, विलास गोवाडे पोलीस निरीक्षक पूर्णा, उत्तमरावजी कदम कोषाध्यक्ष श्री गुरु बुद्धस्वामी शिक्षण प्रसारण संस्था पूर्णा, भारतभूषण संकाये शिवसेना जिल्हाप्रमुख विशाल कदम, संतोष आप्पा एकलारे यांची प्रमुख उपस्थिती, तसेच संस्थेचे कार्याध्यक्ष प्रमोद अण्णा एकलारे, सचिव अमृतराज कदम, महा सहसचिव गोविंदराव कदम, सूर्यकांत कदम, नितीनजी काबरा, संचालिका सौ भाग्यलक्ष्मी प्रमोद एकलारे, सौ स्मिताताई अमृतराज कदम, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के राजकुमार, उपप्राचार्य डॉक्टर गजानंद कुरुंदकर व डॉक्टर शिवसांब कापसे, उपप्राचार्य आभाजी खराटे, संयोजक समन्वय डॉक्टर रवी बर्डे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर पुष्पा गंगासागर, डॉक्टर अजय कुरे उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव माननीय श्री अमृतराज कदम यांनी करताना म्हटले की, मागच्या चार वर्षापासून श्रद्धेय सीतारामअप्पा एकलारे यांच्या स्मृतिनिमित्त महाविद्यालयात रक्तदान शिबिर घेण्यात येते. अण्णाच्या सामाजिक, धार्मिक, व्यापार, शिक्षण क्षेत्राच्या सहवासातील आठवणी त्यांनी व्यक्त केल्या. रक्तदान शिबिरात एकूण सत्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोह श्री डॉक्टर नंदकेश्वर शिवाचार्य यांनी करताना श्रद्धेय सीतारामअप्पा एकलारे यांच्या धार्मिक सहवासाचा उल्लेख केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य चारुदत्त डाफणे यांनी केले, तर आभार महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के राजकुमार यांनी केले.
आमचे संस्थेचे संस्थापक पदसिद्ध अध्यक्ष पूजनीय डॉक्टर नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज सर
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील सर्व प्राचार्य व शिक्षणतर शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्ते वक्तव्य ऐकले, भाषण ऐकले आणि त्यांची जे प्रगल्भता, म्हणजे कमीत कमी वेळात ज्या गोष्टी त्यांनी लोकांपुढे म्हणजे ते काही विचार करायला लावणारी भाषण. वाशिम आदरणीय श्री विठ्ठल भुसारे सर, सरांना काही गोष्टी मी इथं त्यांना सांगू इच्छितो. सर, आमच्या महाविद्यालय एक ग्रामीणमध्ये कार्यरत आहे, पण आपला.
अं, चतुर स्मृती दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर झालं, या संदर्भात काय सांगाल सर?
आमचं म्हणजे श्रद्धेय सितारामअप्पा एकलारे हे आमचे संस्थेचे कार्याध्यक्ष होते आणि त्यांनी पंचवीस ऑगस्ट दोन हजारला त्यांच्या कोविडमुळे न- दुःखद निधन झालं. त्यानंतर दरवर्षी त्यांच्या पुण्य स्मरणानिमित्त आम्ही भव्य रक्तदान शिबिर घेतो आणि फक्त भ- भव्य रक्तदान शिबिर असं नाही, त्याच्याबरोबर ते सामाजिक बांधिलकी म्हणून अ, एकलारे कुटुंबियांनी जे अ, होतकरू गरीब विद्यार्थी आहे त्यांच्या त्यांनी शिक्षणाचा खर्च उचललेला आहे आणि दरवर्षी एक सामाजिक संस्थाला त्यांनी अकरा हजारची देणगी देतात. आणि यावर्षी आमच्याकडले जे युवा परिवर्तन म्हणून आहे, जे कार्यकर्ते की विद्यार्थ्यामध्ये कौशल्य विकास क- कौशल्य निर्माण करून विकास करण्यासाठी जे काम करतात, त्या संस्थेला त्यांनी अकरा हजारची देणगी दिलेली आहे. आणि त्यांची हे जे सामाजिक बांधिलकी म्हणून जे काम अ, करतात, म्हणून आम्ही दरवर्षी श्री गुरुबुद्धिस्वामी शिक्षण प्रसारक संस्था संचलित श्री गुरुबुद्धिस्वामी महाविद्यालयाच्या अ, राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत ही आम्ही भव्य रक्तदान शिबिर दरवर्षी आम्ही घेतो. आणि आम्हाला म, मला असं सांगावं वाटतं की या रक्तदान शिबिराला दरवर्षी ते चांगला प्रतिसाद भेटते आणि आज रविवार असून सुद्धा आतापर्यंत म्हणजे पन्नासपर्यंत ते अ, रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे.